हिवाळा आला की आपल्याला औषधी गुणधर्मांनी युक्त अशी ओली हळद विकायला हमखास दिसते. तर अशाच अनेक औषधी गुणधर्मांनी युक्त असलेले ओल्या हळदीचे आज आपण लोणचे बनवणार आहोत. हे लोणचं अगदी झटपट होणारं आणि चवीलाही अतिशय टेस्टी होणारे. ओल्या हळदीचे अनेक असे फायदे आहेत आणि या फायद्याचा आपल्याला देखील या लोणच्याच्या स्वरूपात फायदाच होणार आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढवते, पचनक्रिया सुधारते, तसंच रक्त शुद्ध करण्याचं देखील ओली हळद काम करत असते. रक्तातील साखरेचं नियंत्रण देखील आपल्याला ही हळद मदत करत असते. त्वचेवरील डाग असो किंवा त्वचेची चमक वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला ओली हळद फायदेशीर ठरते. जखम झालेली असेल किंवा आपल्या शरीरावरच्या वेदना कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला ही ओली हळद अतिशय रामबाण उपाय आहे. चला तर मग या ओल्या हळदीचे अशा प्रकारे झटपट होणारे लोणच्याची रेसिपी सुरू करूया. पण अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी इथे मी ओली हळद पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कमी तिखट असलेली हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. आता इथे हिरवी मिरची आणि लसूण लोणचं छान लागेल म्हणून मी घेतलेलं आहे. तुम्हाला नको असेल तर फक्त ओल्या हळदीचं हे लोणचं बनवलं तरीही चालेल. आता या ओल्या हळदीचं वरचं जे साल आहे ते अशा प्रकारे चमच्याने मी काढून घेणार आहे. तुम्ही हे साल सुरीने देखील काढू शकता, पण अशा प्रकारे चमच्याने देखील साल अगदी सहज निघते आणि अगदी वरचा फक्त पातळ असा सालीचा भाग निघतो. त्यामुळे शक्यतो चमच्याने अशा प्रकारे ही पूर्णपणे साल काढून घ्या. आता साल काढताना व्यवस्थित त्याचे अशा प्रकारे कोपरे असतील ते देखील व्यवस्थित साल काढून घ्यायचे, जेणेकरून त्यातली जी माती असेल ती पूर्णपणे निघून जाईल. आता दुसरे देखील साल मी अशा प्रकारे काढून घेतलेली आहे आणि आता या हळदीचे आपण तुकडे करून घेणार आहोत. आता हळदीचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे, मोठे किंवा लांबट असे कोणत्याही आकाराचे करून घेऊ शकताय. आता इथे मी अशा प्रकारे थोडेसे पातळ असे काप करून घेतलेले आहे आणि त्याला अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून दोन किंवा तीन तुकडे एका वेळेस जेवताना आपण सहज खाऊ शकतोय. आता अशाच प्रकारे मी सर्व हळद व्यवस्थित अशी कट करून घेणार आहे. आता दुसरे देखील हळदीचा जो तुकडा आहे आपला तो अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. आता हळद आपली पूर्णपणे कट झाल्यानंतर आपण जी मिरची आहे ती मिरची देखील कट करून घेणार आहोत. ते अशा प्रकारे मी कट करून घेतलेली आहे. तुम्ही फक्त या मिरचीचे दोन तुकडे करून आणि मग वापरले तरीही चालेल. आता लसूण मी कट करणार नाही, तो सहज पूर्ण घेतलेला आहे.
आता यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यात आपण मोहरी घेणार आहोत. मोहरीनंतर आपली जी मोहरीची डाळ असते लोणच्याची ती घेतलेली आहे. नंतर इथे जिरं घेतलेलं आहे. नंतर बडीशोप घेतलेला आहे. नंतर यात धणेचे जे आहे ते धणे घेतलेले आहेत, काळी मिरी घेतलेली आहे आणि मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण लोणच्याचा मसाला जो बनवणार आहोत त्यासाठी आपण अगदी कमी गॅसवर हे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मध्यम किंवा फुल गॅस करायचा नाही आहे, अगदी कमी गॅसवर कंटिन्यू हे चमच्याने हलवून आपला सर्व मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता मसाला अगदी तीन ते चार मिनिटात व्यवस्थित भाजून झालेला आहे. खूप भाजायचा नाही आहे आपल्याला. आता हे मी भाजताना दालचिनी टाकायची राहिली होती म्हणून मी अशा प्रकारे नंतर घेतलेली आहे. तुम्ही भाजताना शक्यतो दालचिनीही टाका. नंतर हे मसाला पूर्णपणे गार झाल्यावर मिक्सरमध्ये याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. आता इथे आपले लोणचाचा जो मसाला आहे तो व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. आता यानंतर गॅसवर मी तीच कढई ठेवून घेतलेली आहे आणि यात तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल तुम्ही तुमच्याकडे जे आहे ते वापरलं तरीही चालेल. आता कमी गॅसवरच हे तेल व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. यानंतर आपण हळद आणि मिरचीचे जे तुकडे केलेले होते ते व्यवस्थित यात परतवून घ्यायचे आहेत. अगदी आपण या त्याला तळणार नाहीये, फक्त एक ते दोन मिनटं फक्त यातला कच्चेपणा जाईपर्यंत कमी गॅसवरच हे व्यवस्थित कंटिन्यू चमच्याने हलवून तळून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित खालीवर करून दोन ते तीन मिनटं असंच तेलात मी परतवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान व्यवस्थित असं तेलात परतवून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता आपलं सर्व लोणचं इथे गार झालेलं आहे. गार झाल्यावरच पुढची कृती करायची आहे. आता यानंतर यात आपण जो तयार केलेला मसाला होता तो मसाला टाकायचा आहे. नंतर यात हळद टाकायची आहे. यानंतर चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. बारीक तिखटऐवजी तुम्ही जाड तिखट वापरलं तरीही चालेल. नंतर यात हिंग टाकायचं आहे. नंतर इथे मी लिंबूचा रस घेतलेला आहे आणि इथे विनेगर घेतलेला आहे. विनेगर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही वापरलं तरीही चालेल. आता यात व्हिडिओत मी मीठ टाकायचं दाखवायचं राहिलेलं आहे, तुम्ही मीठ देखील वापरायचं आहे, प्रमाण मी दिलेलं आहे. आणि मीठ टाकून हे सर्व लोणचं व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. चपाती असेल, भाकर असेल, खिचडी असेल किंवा वरण भात, अगदी कशासोबत देखील खाता येईल असं झटपट होणारं आपल्या ओल्या हळदीचं लोणचं तयार आहे. तर नक्कीच औषधी गुणधर्मांनी युक्त असं ओल्या हळदीचं लोणचं एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.